अकोला शहरातील विविध प्रभागातील समस्या निराकरणासाठी तसेच दिलेले अभिवचन पूर्ण करण्यासाठी आपण पूर्णपणे यशस्वी ठरलो असून मतदारांचा विश्वास हीच आपली पुंजी असून मतदारांना आपण केलेल्या कामाचा अहवाल सादर केला असून आपण व्यक्तिगत समस्यासह सामाजिक समस्या सोडविण्यासाठी स्वर्गीय गोवर्धन शर्मा, लोकनेते भाऊसाहेब फुंडकर, संजय भाऊ धोत्रे व भाजपाच्या ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनात आपण सदैव नागरिक समस्या सोडविण्यासाठी कटिबद्ध राहू, असे अभिवाचन अकोला पूर्वचे महायुतीचे उमेदवार रणधीर सावरकर यांनी दिले. स्थानिक शास्त्रीनगर येथे आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी डॉक्टर किशोर मालोकार, देवाशिष काकड, पी के शर्मा, हरीश लाखानी, गोविंद सोडा, राजू काबरा, कांतीभाई पटेल, उरकंडराव सोनवणे, नगरसेवक अनिल मुरुमकार, आशिष पवित्रकार, अभियंता सेल महानगर संयोजक योगेश मानकर, सौ मंजुषा सावरकर, सोनाली ठक्कर, गणेशराव पोटे, परिमल कांबळे व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.